नमस्कार मंडळी, मी सुरेश पवार, आपल्या सुरेश पवार ब्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे मंडळी. तर आज आहे गटारी अमावस्या आणि आपण आज बनवणार आहे मासे फ्राय आणि चिकनची भाजी. तर चला बघू आपण कशा पद्धतीने बनवतायत. तर मंडळी आपण बघू शकतो आता आणलेलं आहे मासे आणि याच्यात चिकन. तर आपण आता मासे बनवणार आहे काय फ्राय, तर फ्राय बनवणार आहे. तर बघा आपण त्याच्यावर आता टाकलेले आहे हळद टाकलेली आहे, बघू शकतात. त्याच्यानंतर काय टाकायचं आहे,
लाल तिखट.
लाल तिखट टाकणार आहे, बघू शकतात आपण लाल तिखट टाकलेले आहे. त्याच्यानंतर आपण टाकलेले आहे त्याच्यावर थोडंसं मीठ आणि हे काय करायचं आहे मॅरिनेट करून घ्यायचं, हां ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण आता छान पद्धतीने असं मिक्स करून घेतलेले आहे. पाच मिनटं असंच ठेवून द्यायचे आणि त्याच्यानंतर मग फ्राय करायचे, त्याच्यानंतर फ्राय करायचे.
फ्राय.
आणि बघा इथं आराध्या काय करते, मोबाईल पाहते. बघा मोबाईलमध्ये काय पाहते, शॉर्ट व्हिडिओ बघते बघा. आणि तेजस्वीबाई काय करते, काय करते तेजूबाई, तर बघा खिचडी खाते. तर बाहेर बघा पाऊस कसा जोरात चालू आहे, रात्रीपासून पाऊस चालू आहे, उघडतच नाही पाऊस, बघा खूपच पाऊस चालू आहे. तर झाले आता याला पाच मिनटं झालेले आहे. तर आता हे मसाला मिक्स टाकलं, याच्यावर काय टाकले,
रवा.
रवा टाकला आणि मसाला मिक्स टाकला, ते मिक्स करून घेतलं रवा आणि मसाला. त्याच्यानंतर थोडं मीठ टाकून घेतलं. मग त्याच्यात आता हे छान पद्धतीने असं लावून घ्यायचं आहे माशाच्या पीसला, सर्व अशा करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने सर्व झालेले आता पीसला लावून मसाला. आणि आता आपण आता फक्त फ्राय करायचे बाकी आहे. तर अशा पद्धतीने सर्व लावून झालेले आहे आणि आता आपण तवा ठेवलेला आहे, बघू शकतात. आणि तव्यावर छान पद्धतीने असं तेल ओतून घ्यायचं आहे, बघा असं तेल ओतून घेतलं आपण. तर तेल गरम झालेलं आहे, बघू शकतात आपण आता माशाचे पीस त्याच्यात आपण टाकतोय मस्त फ्राय होण्यासाठी. तर आपण एका वेळी सर्व टाकून द्यायचे, तर सर्व टाकून द्यायचे बघा अशा पद्धतीने.
हो, पूर्ण मच्छी.
सगळे पीस ठेवलेले आहे त्याच्यात तव्यामध्ये. तर थोड्या वेळाने असे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे दुसऱ्या बाजूला असं पलटून घ्यायचे थोडे, म्हणजे दुसरी बाजू पण व्यवस्थित पद्धतीने फ्राय होईल. तर आपण आता थोडा वेळ त्याच्यावर झाकण ठेवलेले आहे. तर आता एका मिनिटाने आपण झाकण उघडलेले आहे. तर बघू शकता छान पद्धतीने असं फ्राय झालेले मासे. हा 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 तर आपले मासे फ्राय झालेले आहे. तर बघू शकतात आपण आता याच्यात घेतलेले आहे आणि आता आपण टेस्ट करून बघू. तर कसे झालेले आपण टेस्ट करून बघू बरं. त्याच्यावर मस्त असं बरं टाकायची आहे, कांदा लिंबू मस्तपैकी घ्यायचं आहे. तर मंडळी आपण आता टेस्ट करून बघतोय कसं झालंय फ्राय. तर बघू शकतात छान झालंय मंडळी, एकदम झणझणीत झालेलं आहे. थोडं तिखट आहे पण मस्त एकदम छान झालेलं आहे. मासे फ्राय झालेले आहे. तर आपण आता घेणार आहे व्हिडिओ चिकन मसाला बनवायचा आता आपल्याला. तर चला आपण आता चिकन मसाला बनवला.
आता मम्मी तेल टाकते आणि हे चिकन आहे तर हा मसाला टाकलेला आहे. आलं खोबऱ्याचा मसाला आहे दळून. मम्मीने हळद टाकली आहे आणि आता मसाला टाकते, गरम गरम मसाला. तर मम्मी मीठ टाकते आणि मिक्स करते. तर आता मम्मी चिकन टाकते.
एकदम असं
भाजी झाली आता.
काम बसण्यापेक्षा काहीतरी काम म्हणजे आपल्याकडे आहे भरपूर आहे. आता इथं पुढे गार्डन नाही ना गाड्या तर मंडळी, आपला अशा पद्धतीने आजचं जेवण बघू शकतात. आज आपण गटारीचा व्हिडिओ काढला, तर त्याच्यामध्ये बघू शकतात किती छान पद्धतीने असं फ्राय, मासे, चिकन मसाला, भात आहे, अंडा आहे आणि मस्तपैकी बाजरीची भाकर आहे. याच्यासोबत आता आपण जेवण करणार आहे. तर चला बसू आता जेवायला. मंडळी, भाजी पण खूप मस्त झालेली आहे. अंडा खातोय आपण. भाजी पण मस्त झालेली आहे आणि आपले मासे फ्राय पण छान झालेले आहे. तर असं आपलं आजचं जेवण आहे. तर गटार अमावस्येचं जेवण आहे आपलं आजचं असं. हा जर व्हिडिओ आवडला असेल मंडळी तुम्हाला तर याला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.